नितेश राणे यांनी ज्या विभागाचे मंत्रिपद मिळाले आहे तिथे चांगली कामगिरी करून दाखवा, उत्कर्षा रुपवते यांची मंत्री राणेंवर टीका. नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांच्या हाती निराशा मिळाली असल्याचे डॉक्टर अजित नवले यांचे स्पष्टीकरण. आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या हस्ते शेलद येथील हुतात्मा स्मारकाचे सभामंडपाचे लोकार्पण. नव्याण्णव लाख रुपये खर्च करून उभारण्यात आला आहे सभामंडप. दुहेरी हत्येकांडाने शिर्डी हादरली, तिघांवर प्राणघातक हल्ला, दोघांचा मृत्यू, शिर्डी मंदिरातील दोन कर्मचाऱ्यांचा समावेश. जिल्ह्यातील ठाकरे गटातील तीन बड्या नेत्यांचा शिंदे गटात प्रवेश. माध्यमिक विद्यालय शेलद या शाळेवर मीडियाच्या माध्यमातून होत असलेल्या आरोपण आरोप हे सूडबुद्धीने व बदनाम करण्याच्या दृष्टीने, मुख्याध्यापक व ग्रामस्थांचे स्पष्टीकरण. गरीब आदिवासी विद्यार्थ्यांची शिक्षणदायिनी असलेले माध्यमिक विद्यालय शेलद प्रशालेला वारंवार बदनाम करून शेकडो विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक आयुष्याशी खेळण्याचा प्रयत्न मागील बारा वर्षापासून जी राहणे करत असल्याचे गंभीर आरोप शाळेचे मुख्याध्यापक तसेच शिक्षक व ग्रामस्थांनी केले आहेत. जी राहणे ही व्यक्ती आपण शाळेमध्ये नाईक पदावर रुजू होतो व नंतर मला मुख्याध्यापकाने कामावरून काढले अशी तक्रार मीडियाद्वारे शिक्षण विभागाकडे वर्षानुवर्षे करत असून सदर व्यक्तीने मुख्याध्यापकांच्या शिक्क्यांचा व सह्याचा गैरवापर करून स्वतः ऑर्डर तयार केली असल्याचा गंभीर आरोप मुख्याध्यापकांनी केला आहे. तसेच सदर व्यक्तीचा व शाळेचा कोणत्याही प्रकारचा संबंध नसूनही सदर व्यक्तीने पन्नास ते साठ वेळा माहिती अधिकार अधिनियमाचा गैरवापर करत शाळेसंबंधी सर्व माहिती हस्तगत केली व त्या माहितीच्या आधारे स्वतःच स्वतःची ऑर्डर व इतर महत्त्वाचे बनावट कागदपत्रे बनवून वारंवार प्रशासनाची शाळेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत असल्याचे सांगितले.
सदर इसम दोन हजार बारापासून विद्यालयास बदनाम करण्याचे काम करत असून या व्यक्तीमुळे विद्यालयाचे पाचवी, सहावी तसेच सातवीचे वर्ग देखील बंद पडले आहेत. शाळेतील शिपायाला हाताशी धरून शाळेचे रेकॉर्ड हस्तगत सदर व्यक्तीने केले आहे, ज्यामध्ये सदर व्यक्तीने स्वतःचे शिक्षक मस्टरमध्ये नाव टाकले, तसेच विनाअनुदान पत्र बदलले व कोर्टामध्ये शाळेसंबंधी खोटी कागदपत्रे दाखल केले. राहणे याने शाळेकडे कोणताही नोकरीचा अर्ज केला नसून संस्थेला त्याची शैक्षणिक पात्रता देखील माहीत नाही, तरी सदर व्यक्ती वारंवार शाळेने माझ्यावर अन्याय केलाय असा अपप्रचार करत असल्याने शाळेची व गावाची वारंवार बदनामी होत असल्याचे विधान शाळेचे मुख्याध्यापक व शेलद ग्रामस्थांनी केले. कोर्टात केस सुरू असताना देखील दरवर्षी मीडियात बातम्या देणे, तरी देखील शाळेने किंवा संस्थेने सदर व्यक्तीबद्दल सहानुभूतीपूर्वक विचार करून पोलिसांमध्ये तक्रार केली नाही. मात्र सदर इसम या गोष्टीचा वेळोवेळी फायदा घेत आहे. मात्र आता शाळा राहणे व त्याचे दोन साथीदार यांच्यावर संस्थेचे अध्यक्ष यांच्या परवानगीने कायदेशीर कारवाई करणार आहे. एकोणावीसशे सत्त्याण्णवपासून अकोले तालुक्यातील अतिदुर्गम भागातील विद्यार्थ्यांचे भविष्य घडवण्यासाठी माध्यमिक विद्यालय शेलद कार्यरत आहे. एकोणावीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार चौदा या तब्बल सतरा वर्षाच्या कालावधीत विद्यालयातील सर्व शिक्षकांनी विनावेतन आणि कुठल्याही सरकारी मदतीशिवाय ज्ञानदानाचे काम केले. दोन हजार चौदापर्यंत विनावेतन काम चालू असताना सर्व काही ठीक होते. मात्र दोन हजार चौदा साली शाळेला अनुदान प्राप्त झाले व इथूनच काही समाजकंटकांनी शाळेला बदनाम करण्यास सुरुवात केली. मुख्याध्यापक कैलास कानवडे यांच्या नावाने स्वतः धमकीपत्र तयार करत गावात व तालुक्यात फिरवण्यात आली. मात्र शाळेने अथवा शाळा व्यवस्थापनाने समजूतदारपणा दाखवत याकडे दुर्लक्ष केले आणि याचाच फायदा संबंधित व्यक्तींनी सातत्याने उठवला आहे. यूट्यूबवरील काही चॅनलला खोटी माहिती देऊन त्यांना रसद पुरवून बातम्या लावण्यास सांगणे, ज्यातून शाळेची व गावाची बदनामी करणे या हेतूने विद्यार्थ्यांच्या शिक्षणात बाधा निर्माण करण्याचे काम सातत्याने सुरू आहे. मात्र आता संयमाचा बांध फुटल्याने शाळा व्यवस्थापनाने संबंधित आरोपींविरुद्ध कारवाई करण्याचा पवित्रा घेतल्याने देखील संबंधित व्यक्तींकडून मुख्याध्यापक व शिक्षकांना धमकावण्याचे काम सुरू आहे. शाळेवर परवानगी नसलेले पत्रकार पाठवत परवानगीशिवाय चित्रीकरण करणे, मुख्याध्यापकांकडे तीन लाख रुपयांची मागणी करणे व बनावट कागदपत्रांच्या माध्यमातून लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचे काम सुरू आहे. संबंधित व्यक्तींकडून शाळेवर करण्यात आलेल्या आरोपांना कोर्टाने पूर्णतः फेटाळले असून देखील सदर व्यक्ती कोर्टाचा निकाल स्वीकारण्यास तयार नाहीत.
उच्च न्यायालयात संबंधित प्रकरणाची सुनवाई सुरू असताना बातम्या देणे कितपत योग्य आहे व पत्रकारांनी त्या स्वीकारणे हे कितपत योग्य आहे ही विचार करण्याची गोष्ट आहे. वैयक्तिक स्वार्थ व शिक्षकांविषयी द्वेष मनात ठेवून शेकडो गरीब विद्यार्थ्यांच्या भविष्याशी खेळण्याच्या व ज्ञानदानात वारंवार अडथळा आणणाऱ्या व्यक्तींबद्दल शाळा प्रशासन व शेलद ग्रामस्थ आता आक्रमक पवित्रा घेणार आहेत. तसेच पुढील आठवड्यात संस्था अध्यक्ष शाळेची भेट घेऊन संबंधित आरोपीवर कठोर कारवाई करण्यासाठी पाऊल उचलणार आहेत, असे शाळेकडून सांगण्यात आले आहे. Bureau report, news express, Akole.